पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार इथे जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य राधाकृष्ण विखे पाटील यांचा पारनेर तालुक्याच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहिल्यानगर जिल्ह्याचे भूषण तथा महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल पारनेर तालुक्याच्या वतीनं सोमवारी कान्हूर पठार इथे वाजत गाजत भव्य रॅली काढून भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी आमदार काशीनाथ दाते तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, अशोक सावंत, भाजप नेते विश्वनाथ कोरडे, माजी सभापती गणेश शेळके, तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब खिलारी, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, सचिन वराळ, वसंत चेडे, महिला आघाडीच्या सोनाली सालके, सुषमा रावडे, कन्हैया ग्रुपचे सुरेश पठारे, शंकर नगरे तसेच पंकज कारखिले, सुनील थोरात, विक्रम कळमकर, अर्जुन नवले, सुशीला ठुबे, पांडुरंग गायकवाड, सखाराम ठुबे तसेच शिवाजी खिलारी यांच्यासह भाजप कार्यकर्ते, असंख्य शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि तुम्ही आज पारनेर तालुक्यात आलात, व्यासपीठावरील सगळी मंडळी आणि आमचे नवनिर्वाचित आमदार दाते सर, आदरणीय सुजित पाटील, आदरणीय अशोकरावजी सावंत, आदरणीय राहुल पाटील शिंदे, शंकरराव नगरे साहेब, इतका आत्मविश्वास गेलेला होता की मध्ये आम्हाला एक ट्रिप काढली साहेब आम्ही, जवळजवळ सहा बसेस या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या भरून आम्ही टेंभू योजना दाखवायला नेली आणि टेंभू सारखी योजना बावीस टीएमसी पाणी उचलणारी होऊ शकते, मग आपल्याला पठार भागाला पाणी मिळायला अडचण नाही असा आत्मविश्वास जेव्हा तिथं ती चालू योजना आमच्या शेतकऱ्यांनी पाहिली तेव्हा यांना थोडंफार वाटलं अरे होऊ शकतं. आणि सर टेंभूची योजना जी आहे ती बावीस टीएमसी पाणी, एकोणीसशे पन्नास एच पीचे जवळजवळ तेहतीस पंप, त्याच्यापैकी तीन स्टँड बाय तीसच चालू असतात. हे सगळं जेव्हा आमच्या शेतकऱ्यांनी पाहिलं तेव्हा थोडा आत्मविश्वास आला, अरे सरकार करू शकतो. आणि साहेब सरकारने आता ती योजना सोलरवर कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे आता पुन्हा त्याला निधी दिलेला आहे. थकलेलं वीज बिल पण शासनाने भरलं तिचं.
मग आम्हाला पारनेरलाच काय अडचण होती असा आमच्या मनातला सगळ्यांचा प्रश्न होता. पण तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, अडचण आता सुटलेली आहे. मला मला आणि आपल्या सगळ्यांना एक अशा प्रकारचा आत्मविश्वास असला पाहिजे. आम्ही अजूनही चिमटे घेऊन बघतोय, सर हे खरंच आहे का?
आणि या परिषदेसाठी उपस्थित असलेले ज्यांच्या हातामध्ये पाणी देणं आहे ते या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे मनापासून आभार मानतो. त्यांनी उठतानाच मला सांगितलं, फार इतिहास भूगोल काही सांगू नका, पण आता इतिहास भूगोल सांगितल्याशिवाय पुढं कसं जाता येणार? मला साहेब निंबाळकर यांच्यानंतर जर कुठं आलं नगर जिल्ह्यात तर ते विखे पाटील साहेबांकडे आलं. आणि म्हणून मला कुंडली तुमची बघायची की तुमची रास एकदम चांगली जुळलेली आहे. आणि आता अडचण काही मला तरी दिसत नाही. नामदार साहेबांचा पाण्याच्या बाबतीतला अभ्यास हे मी तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, परंतु अत्यंत थोडक्यामध्ये साहेब मी एवढंच सांगतो की या पारनेर तालुक्यातला नगर कल्याण हायवेच्या पलीकडचा भाग गोदावरी खोऱ्यामध्ये येतो आणि नगर कल्याणच्या अलीकडचा भाग हा कृष्णा खोऱ्यामध्ये येतो. पूर्वीच्या काळामध्ये स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, स्वर्गीय वसंतराव दादा असतील, यांच्या काळामध्ये पाच हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणणारा काळू प्रकल्प ढवळपुरीला झाला. त्यानंतर शिवडो सारखा वडजिऱ्याला प्रकल्प झाला. त्यानंतर भांडगावला मायनर इरिगेशनचा टँक झाला. पिंपळगाव जोग्याच्या चारीचे अस्तरीकरण झालं, मांडोळच्या चाऱ्यांचं अस्तरीकरण झालं. पण मधल्या काही काळामध्ये जर आपण साहेब बघायला गेलं तर या तालुक्यामध्ये पाणी अडवण्याच्या दृष्टीने एकही मोठा प्रोजेक्ट झाला नाही. इथं उपस्थित असलेले सगळेजण त्याचे साक्षीदार आहेत.
यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी खरं म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले प्रमुख अतिथी आदरणीय नामदार साहेब या ठिकाणी आपणाला आज आम्ही मोठ्या सन्मानानं या ठिकाणी निमंत्रित केलं. या विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ज्या प्रश्नाभोवती या मतदारसंघाचं राजकारण फिरत आलं, पठार भागावर एक टीएमसी पाण्याची घोषणा त्याच्यासाठी एक मोठा शेतकरी परिषद त्या ठिकाणी झालेली होती आणि त्या परिषदेमध्ये एक टीएमसी पाणी पठार भागाला देण्याच्या संदर्भामध्ये घोषणा झालेली होती.
परंतु सातत्यानं काही ना काहीतरी अडथळे येत गेले आणि त्या योजनेकडं सातत्यानं दुर्लक्ष खऱ्या अर्थानं झालं. नंतरच्या काळामध्ये त्या योजनेच्या अनुषंगानं आणखी तीन चार योजना त्या ठिकाणी सुचवल्या गेल्या की ज्या योजनांचा आपण परवाच्या तुम्ही कृष्णा खोऱ्याची जी मीटिंग मॅरेथॉन बैठक बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्या सगळ्या योजनांचा आपण आढावा घेतला आणि त्या बैठकीमध्ये मी देखील तुम्ही मला त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि मी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. आमदार साहेब, मी या ठिकाणी खरं म्हणजे तुम्हाला.
जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्याला आपल्या स्वतःचा माणूस चालत नाही, बाहेरचा एक राजकारणाचा एक उपक्रम घ्यावा लागतो जिल्हा बाहेर, ज्यांनी आपलं वाटोळ केलं. बरं, किती वर्ष पाणी मिळालं नाही, ज्याने तुमच्या पाण्याचा हक्क डावलले अशा जाणत्या राजाला आपण डोकं डोकं घेतो, किती वर्ष आपण डोकं घेतो. तेव्हा मी त्यावेळेस लोकसभा भरतो गावागावी सभा घेऊन त्यांना विचारा की तुम्ही चार चार मुख्यमंत्री राज्य राहिला, आमच्या पारनेर तालुक्याला पाणी का मिळालं नाही, ते विचारलं. मला आठवतं की कुकडीचा कालवा फक्त दहा किलोमीटर होता धरण बांधल्यानंतर, पंधरा दहा हजार वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले. पण आदरणीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब ज्यावेळी महायुती युती सरकार राज्यामध्ये आलं, मग इतिहास माहिती म्हणून सांगतो, ज्या कालव्याला दहा वर्षामध्ये वीस वर्षामध्ये फक्त दहा किलोमीटर कालवा झाले, फक्त दहा किलोमीटर, या माणसानं साडेचार वर्षामध्ये शंभर किलोमीटर कालव्याचं काम करून दाखवलं मुंडे साहेबांनी. या ठिकाणी आपल्याला सांगायचं तुम्ही की आपण ते काम आता हातात घेतलेलं आहे. या सगळ्या उपसा सिंचन योजनेचे मी आता सर्वेक्षणाचे आदेश दिलेले आहेत. पहिल्याच बैठकीत आदेश दिले की मला एक महिना दोन महिन्याचे अहवाल तयार पाहिजे मला आता पाणी कसं आणता येईल, कुठं आणता येईल, कसं उचलता येईल, किती वीज लागेल, काय लागेल. जसं कोरडे साहेबांनी सांगितलं की टेंभू योजनेला दोन हजार हॉर्सपॉवरचे एका वीस पंप चालतात, आखी नदी वळवली आतमध्ये, दोन स्टेज येते. दोन हजार हॉर्सपॉवरचे पहिल्या टप्प्यात म्हणतो वीस का पंचवीस पंप आहे, दुसऱ्या टप्प्यात तेवढेच पंप आहे. म्हणून आपल्या राज्यात सगळ्यात मोठी योजना आहे टेंभूची. मग एका योजनेमध्ये एवढी क्षमता वीज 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 त्या ठिकाणी कृष्णाचा लवाद म्हणून पाणी उचलण्यासाठी एवढा आम्ही खर्च करतो, ही तर काही फार मग पैसे लागणार नाही याला.
हे हे सगळ्या योजना तुम्हाला सांगतो, सर्वेक्षण सर्वेक्षण अहवाल येऊ द्या. दाते सर, तुम्ही कोरडे साहेब, सुजितराव, तुम्हाला सांगतो मी ही योजना काम आपण लगेच सुरू करून चिंता करू नका त्याची. तिथं काय आपल्याला आता चाल पुढे एवढ्यात नाही करायची. हा ना, मग गोष्ट करत नाही मी, मी शरद पवार नाही गोष्ट करायला. तुम्ही इतके दिवस शरद पवारांची भाषण ऐकले ना, पाणी देतो पाणी देतो, म्हणून तर बटन दाबले तिथे लोकसभेला. तरी मी मनात ठेवलं नाही ते की पारनेर तालुक्याची जी पारनेर तालुक्यात काय घडलं हा विचार नाही करत मी. पण आपल्याला तालु जिल्ह्याचा शेतकऱ्यांचा विचार करायचा आहे, म्हणजे राजकारण नाही करत आपण. माझ्या दृष्टीने शेतकरी महत्वाचा आहे, दुष्काळी भागातला शेतकरी महत्वाचा आहे, त्याच्या जीवनामध्ये समृद्धी आली पाहिजे यासाठी आम्ही काम करतो. नाही, मी आता स्पष्टपणे सांगितलं की अनेक वर्ष फक्त सर्वेक्षणात वेळ घालवला आणि पाण्याच्या प्रश्नामध्ये संघर्षामध्ये लोक गुंतवून ठेवले गेले. पारनेर नाही, एकूण नगर जिल्ह्यामध्ये फक्त स्वप्न दाखवण्याचं काम झालं अनेक वर्ष आणि आपल्या स्वतःचं राजकीय इंगित साधून घेण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या काही जाणत्या राजांनी केलेला आहे अनेक वर्ष. जिल्ह्याला पाणी मिळालंच नाही. नगर दक्षिण अजूनही पूर्णपणे दुष्काळग्रस्त आहे, मराठवाडा दुष्काळग्रस्त आहे. पण आता त्याच्यावर एक आम्ही मोठी कार्य गोदावरी पश्चिम वाहिन्या पाणी आणण्यासंदर्भात आम्ही कार्यवाही सुरू केली आणि मला सांगितलं पाहिजे की आमचे सर्वांचे नेते, विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी या संदर्भात अतिशय गांभीर्यानं पाऊल उचललेले आहे. आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश बैठकीमध्ये माननीय आमचे नेते अमित भाईंनी अतिशय सुस्पष्ट सांगितले की सुखामुक्त हमको राज्य करना आहे आणि तो संकल्प आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही आता पावलं उचललीत आणि यात पारनेर तालुकासुद्धा त्यातून आम्ही आगरकामानं या तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी पुढाकार घेणार आहोत. की स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी आणि अन्य जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन हा जो एक प्रकल्प, एक अहवाल तयार केला होता, पश्चिम वाहिन्याचं पाणी कसं आपल्याला गोदावरी खोऱ्यात आणता येईल, पण ते पुन्हा बाळा खासदार विखे पाटलाला श्रेय कसं देता येईल, लोकांनी लोकांचं काय वाटलो पण विखे पाटलाला श्रेय जाऊ द्या जाऊ द्यायचं नाही, ही भूमिका महाराष्ट्रातल्या एका नेत्याची होती. पण मला देवेंद्रजींचं खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या पाणी महाराष्ट्र पाणी परिषदेला जवळजवळ तीन तास मुख्यमंत्री म्हणून वेळ दिला आज त्या अहवालाआधारित काही त्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आणि मला समाधान आनंद या गोष्टीचा आहे. मे बी परमेश्वराच्या मनात इच्छा होती की हे गोदावरी खोऱ्याचं जे पाणी आहे पश्चिम वाहिन्या जाणारं, की गोदावरी खोऱ्यामध्ये चोपन्न टी एम सी आणण्यासंदर्भात हे अतिशय मोठं काम आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी आज ते काम माझ्यावर सोपवलं आहे. आणि हे आदरणीय खासदार साहेबांची या दुष्काळी मराठवाड्यातली, नगर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या जनतेची जनतेची स्वप्नपूर्ती ही माझ्याकडून होईल याचं मला एक विशेष समाधान आहे. माझ्या संबंधी नाही आहे, तो तो निर्णय राज्याचे नेतृत्व नेते घेतात. राज्याच्या नेतृत्वाने जो निर्णय घ्यायचा तो मान्य करायचा आणि त्याप्रमाणे कार्यवाही करायची, ही कार्यकर्त्याची भूमिका असते. मी कार्यकर्ता आहे. नाही, मी टीका नाही केली कोणावर, मी फक्त लोकांना सल्ला दिला, रेड बिल पिऊ नका बोललो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.